हॅलो, नमस्कार.
हॅलो. हा नमस्कार.
हां सर, आपल्या शेतकऱ्यांना आता म्हणजे सप्टेंबर महिन्यात कसा पाऊस राहील याबाबत शेतकऱ्यांना माहिती हवी सर.
तर शेतकऱ्याला सांगा का आणखीन जवळपास आधी सुरुवात काय करू, विदर्भातून घेऊ. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातले काही जिल्हे. तर एकतीस तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या जवळपास बारा जिल्ह्यामध्ये ना जवळपास आज एकतीस तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर काय होणार आहे, हे पाऊस फक्त तीन तारखेपर्यंतच पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे, सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये. पण त्याच्यानंतर काय होणार आहे की मग चार तारखेपासून हे पाऊस पावसाचा जोर विदर्भातला ओसरणार आहे, मराठवाड्यातला देखील पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. मग चार तारखेनंतर मग परत पाऊस कुठं पडणार आहे, तर चार तारखेच्या नंतर चार सप्टेंबर, पाच सप्टेंबर आणि सहा सप्टेंबरच्या दरम्यान नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, अहिल्यानगर, मुंबई ह्या पट्ट्यामध्ये मग काय चार पाच सहाच्या दरम्यान मग जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर काय होणार, पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस समजा आज एकतीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पडणार आहे. मग त्याच्यामध्ये सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे थोडा थोडा सरीव सरी येत राहते, पण सर्वदूर असा मोठा काही पडणार नाही. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, कोकणातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, जालना, संभाजीनगर आणि नांदेड, हिंगोली ह्या पट्ट्यात काय होणार आहे, तीन तारखेपर्यंत आणखीन काय होणार, थोडा तुरळक तुरळक रात्रीच्याला पाऊस येणार आहे, म्हणजे भाग बदलतच पडणार आहे, लय काय मोठा पडणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर काय होणार आहे, फक्त मात्र चार पाच सहाच्या दरम्यान नाशिक जिल्हा, त्र्यंबकेश्वर, वणी, येवला, येवला, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोळा, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर संगमनेर, इगतपुरी, नाशिक जिल्हा पूर्ण, त्र्यंबकेश्वर, कोपरगाव, पुन्हा शिर्डी, राहता ह्या पट्ट्यात मात्र चार पाच सहाच्या दरम्यान पाऊस जास्त पडणार. कारण की त्या पट्ट्यात म्हणजे काय झालं होतं की पाऊस कमी पडलेला होता, पण मात्र हे पाऊस मात्र परतीचा पाऊस मात्र याला झोडपूनच काढणार ह्या यांना. बुलढाणा नगर जिल्ह्यातले जे कोपरगाव, ते शिर्डी, राहता ते भाग आहे ना संगमनेरचा, राहुरी, शनी शिंगणापूर, ते पट्टा, श्रीरामपूर, त्या पट्ट्यांना.
हो सर, नक्कीच सर. हा पाऊस जो आहे सर तर तर हा किती तारखेपर्यंत चालणार आहे?
हे पाऊस आता फक्त सहा तारखेपर्यंतच आहे. सात तारखेला चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, आठला चांगलं ऊन पडणार आहे, पण त्याच्यानंतर तेरा तारखेच्या नंतर तेरा सप्टेंबर ते सतराच्या दरम्यान परत मग परतीचा जोराचा पाऊस पडणार आहे. आपण ती तारीख तुम्हाला दिलेली ना, आपण सांगितलेलं ना
हो सर, तर परतीची हो सर.
ते कॅलेंडरमध्ये. हो, परतीचा दुसऱ्या आठवड्यात पाऊस आणि शेवटच्या आठवड्यात एक सप्टेंबरमध्ये पाऊस पडणार.